पोरस्कडे पेडणे जंक्शन धोकादायक असून हे जंक्शन बंद करण्याची मागणी स्थानिक वारंवार करत आहे. या जंक्शनवर वारंवार घडत असलेल्या अपघातामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. या ठिकाणी उड्डाण पूल उभारावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तसंच जंक्शन बंद न केल्यास आंदोलनाचा इशारा स्थानिकांनी दिला.
सांगपाचें आमकां नाल्यार ह्यो प्लॅन हांवें तांकां सांगलेलें, PWD हितूनय गेल्लो हांव कोलवाय आनी तांकां सांगलेलें तुमचो प्लान दिया आमकां, कित्याक आमचे लोकल मनशांचे थोडे तरी आयका, कितें प्रॉब्लम आहा ते आमी सांगूंक शकता, पूण आमकां हे कोणूच आयकोन घेयनात, कोणूच आयकोन घेयनात. आनी आमदारान सुद्दां सांगलेलें तांकां, बाबा हे बंद कर, बंद कर. लास्टाक तेंच्यांनी हाडून लायटी घातल्यात, पूण त्यो लायटी घातल्यात न्हू तेचो कांय उपयोग ना. आनी जे आतां तेंच्यांनी काल एक्सिडंट जाला आनी येवन तेंच्यांनी सांजचे कडेन तेंच्यांनी रमलर घातल्या. रमलरार वयल्यान गाडी जी स्पिडीन येता आनी ती 100 स्पिडीन जर गाडी येयली जाल्यार सायडीन 2 मिटराचेर कोण लांब रावला न्हू ती गाडी झेलपाटे मारून भायर वयता. नाल्यार कोणी हे इंजिनियरान पयलीं मात तरी चिंतपाचें आनी हेचे रमलर घातल्यात ते खंय घातल्यात ते पळय, गाडी तो खंय ब्रेक मारतलो, गाडी जंक्शन वय जाल्यार तेणी देगेकूच मरे स्पीड ब्रेकर घातल्या, मातशी लांब तरी घालूंक जाय. ती करून गाडी पयलीं सावधान जावन स्लो करतली, तो जंक्शनार येवनूच ती गाडी स्लो कशी जावं शकता? हे केलां न्हू सगळे हे इंजिनियरान रॉंग केल्लेले आहा. भुरगो तो ह्यो भुरगो ह्यो कोण तरी आसतलो, ह्यो कोण तरी भुरगो आसतलो तो इंजिनियर, ते किरपाटे मारलेले आहात. हे तेजे रॉंग इंजिनियराचे. आनी हे इंजिनियरान आमकां हे सगळे पत्रे डेवी टू आमकां नेपाक मेरेन हे फोणान मारल्यात लोकांक, पेडण्याच्या लोकांक. कोणी बान्या वयतलो तो बाबडो पेडण्याचो सुद्दां हिंगा कितें जावं शकता, पत्राय देविलो कोणाक प्रॉब्लम जावं शकता. इंजिनियरान केला रॉंग केला. आमी तांकां इंजिनियराक हांव सारको थर्ड क्लास इंजिनियर म्हणून आमकां.
आता आमच्या मदीं वास्को गांवचे आनी गोंयचे नामनेचे एक्टिविस्ट शंकर पोळजी येयल्ले आसा. हांव तांच्या कडेन मागता की तांच्यांनी हेच्या पयलीं ह्या विशयाचेर उलयले ते, पूण तरी आसून जो काल इन्सिडंट जाला पळय त्या विशया खातीर मुद्दाम येयल्ले आसा. बरें दिसलें आमकां. ताकाय सांग उलो मारता की तांणी हें करपाचें आमकां.
म्हाजें नांव शंकर पोळजी आनी हांव ह्या रोडान डेली ट्रॅव्हल करता गेली 8 वर्सां जालीं. आनी हो रस्तो जेन्नाच्यान MVRान बांदपाक घेतला न्हू, इच एंड एवरी पार्टाचेर म्हाजी नजर आसलेली आनी ज्या जाग्यार चुकीचें कितें जालां तेन्ना तेन्ना हांवें व्हिडियो काडून सरकाराक रिक्वेस्ट केलें की हें तुमचें चुकता, हांगासर हें सारकें करा म्हणून. हें जें न्हंयबाग जंक्शन आहा, one of the dangerous junction in Goa, one of the dangerous junction in Goa. गांवांतल्या लोकांनी रिक्वेस्ट केली, सगळ्यांनी रिक्वेस्ट केली, हे जंक्शन तांकां नाका आसलेलें. सर्वीस रोड तेंच्यांनी अजून मेरेन हो रेडी करूंक ना. म्हटल्यार तुमी लोकांची मडी मेजपाक रावल्यात कशें तयार जाले. म्हाका सांग, जेन्ना MVRान हो रस्तो बांदपाक घेतलो न्हू हायवे, तेन्ना तेंच्यांनी पयलीं कन्सल्ट पंचायतीन करूंक जाय आसलेले की बाबा तुमकां रस्ते कशे जाय ते.
तुमकां रस्ते जाय तशे आमी बांदता म्हणून, एमव्हीआराक जाय तशें आनी सरकाराक जाय तशें न्हू. अरे म्हाका सांग, आमची गोरवां आहा, लोक ट्रॅव्हल करता, कितें कितलेशे ट्युरिस्ट येता, जेंकां रस्ते कळना एक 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 टायमाचेर. तुमची जंक्शनां बांदल्या ती नॉनसन्स, लायटी ना, सायन बोर्ड्स ना, करूंक म्हटल्यार कितें तुमी करूंक म्हटल्यार कितें म्हाका एक सांग. आयज पीडब्ल्यूडीचे नेग्लिजन्सा खातीर लोक मेला. हालींच्या हाली ह्या 3-4 म्हयन्यान दोग जाणां मेला ह्या गांवची. म्हटल्यार सरकार ह्या गांवची मडी मेजतले फक्त आनी लोकांक लोक मरता ते पळयतले कितें? हांव खंयच्या राजकारणाक ब्लेम करना, हांव गव्हर्मेंट डिपार्टमेंटाक ब्लेम करता. हे इनिशिएटीव गव्हर्मेंट डिपार्टमेंटाचे, पीडब्ल्यूडी इन्स्पेक्ट करपाक जाय आसलेले खंयची जंक्शनां सेफ आहा आनी खंयची खंयची जंक्शनां रिस्की आहा ती, आनी तेचेर तेंच्यांनी कितें तरी सोल्युशन काडपाक जाय आसलेले. ह्या जंक्शनाचेर लायट ना म्हणून कितले व्हिडिओ काडले, रिक्वेस्ट केली कितें. काल धारगळी थंय म्हस मेल्लेली, आदले दिसा मेल्या, 24 वरां ती म्हस थंयसरली उखल्ले. म्हटल्यार तुमी कितले नेग्लिजंटली वागता ते पळया. तुमकां कोण मेलो कितें मोडोन पडलो जाल्यार तुमकां कांयच पडोन वचोंक ना. ही सगळी जबाबदारी सरकाराची. आनी हे न्हंयबाग जंक्शन हांव जाल्यार आतां रिक्वेस्ट करता की सरकारान येवन हे इन्स्पेक्ट करून म्हाजे हिसपान जाल्यार हें बंद करपाक जाय आनी कितें तरी पर्याय काडून तेंच्यांनी फुडें जंक्शन दिवपाक जाय, जाल्यारूच तेजें सोल्युशन येतलें. कित्याक आयज जेन्ना करासवाडे आमी पळयता, धारगळी आमी पळयता, पेड्या पळयता, आमी न्हंयबागान पळयता, हांगा एक्चुअली वयर फ्लायओवर जाय आसलेलो आनी अंडरपास जाय आसलेले, ते तुमी बायपास केले पयशे वाचोवपाक. आनी कोणी पयशे खाल्ले ते सरकारान चॅक करपाक जाय. एमव्हीआराक जर सपोज फंड नासलेलो न्हू जाल्यार हे येदी मोठी हायवे बांदली कशी, येदी मोठी हायवे बांदली कशी? आनी जे फ्लायओवर बांदपाक मॅक्स टू मॅक्स हांव तुका सांगता 100 कोटी खर्च येतलो आसलो, व्हडलोसो येवचो नासलो. कित्याक तुमी हे नॅशनल हायवे ज्या जाग्याचेर 100 स्पिडीन गाडये जे वयतात, तुमी 40 स्पिडीचो बोर्ड मारला, पूण कोण तुमची स्पीड मानिना. ते पळय रमलर्स घातले न्हू, कोण रावना ते रमलर्साचेर. नॉनसन्स प्लॅनिंगा खातीर लोक मरता हांगासर, कितें नॉनसन्स प्लॅनिंगा खातीर. आनी ते 100 कोटी वाचोवपाक फ्लायओवराचे तुमी आयज लोकांक हांगा मारून उठले. हांव तुमच्या हे घाणेरड्या कृत्याचो निशेध करता आनी सगळ्या पेडणेकारांक रिक्वेस्ट करता, तुमच्या जिवाची काळजी आहा जाल्यार हे जंक्शन बंद करपाक भायर सरा. देव बरें करूं.
आता आमचे मदीं आम आदमी पक्षाचे लिडर, मांद्रे मतदारसंघाचे सर एडवोकेट शहापूरकर येयल्लो आसा, तांच्यांनी
काल तोरशा गावातली एक महिला हो जीव गमोवचो पडलो. आयज तांच्या घरान दुख्खाचो सागर पडला आनी अशा वेळाचेर हो दुख्ख किंवा हो एक्सिडंट जावपाक सर्वस्वी जबाबदार ही जी गव्हर्मेंट ऑथॉरिटी आसा, ती ऑथॉरिटीन अत्यंत निष्काळजीपणान, निग्लिजन्सपणान हो जो जंक्शन आसा तो करून दवरला. 2018 सालान एक भयंकर एक्सिडंट जाल्लो आनी ते सगळे रॉड्स पडून खूब दोग जाणांची डेथ जाल्ली. त्या वेळा पासून आनी हे एमव्हीआराचो रोड करता आसतना पासून वेळोवेळी आमी तांच्या नजरेक हाडून दिला. एमव्हीआराचो रोड करता तो अत्यंत निकृश्ट दर्जाचो आसलो म्हणून एफआयआर सुद्दां रजिस्टर जाला आनी अशा परिस्थितीत ताणें हो रोड कंप्लीट करून दिला. आतां हो सर्वीस रोड आसतना ताच्या कडेन लक्ष न दिता हाडून ताणें हांगा तेकयला. सो ह्या सगळ्याचो परिणाम म्हणून सर्वसामान्य लोकांक जीव वगडावचो पडटा आनी हो जीव आमच्या पेडण्याच्या लोकांचो वयता.
आनी ह्या सगळ्याचेर जर उपाय काडूंक जाय जाल्यार आतां आमी शांत बसून चलचे ना.
नळे आनी पोरस्कडे गांव आनी हो जो आनी हो जो रस्तो आसा, हो रस्तो डायरेक्ट पेडण्या गांवान कनेक्ट करता.
पांच एक्सिडंट आमचे लोकल.
जे ह्या सायडींतले लोक बाजाराक किंवा इस्कोलाक भुरगे जर पावोवपाचे पडले जाल्यार कशे वयतले, हो प्रश्न आसा. स्कुलाच्यो गाडयो येतल्यो, बसी येतल्यो, क्रॉसिंग कशें करतले ते? हे प्रोविजन दवरच्या खातीर आमच्या वांगडा आमची फूल पंचायत बॉडी आसली. दोन चार वेळाचेर आमी रस्तो आडयलो. हांगा आमदार येयल्लो, आमदार सांगलेलो आपूण करून घेता म्हणून. खंय आसा आमदार? काल येयल्लो तो आमदार जाल्यार सांग.
आमदार ओके अरे.
आमदार येवंक ना.
आमदाराक.
आतां हांव
प्रोविजन कोण केलाय? बाबू आजगांव चेडीच्यान केला बाबू आजगांव.
प्रश्न मुद्दो आसा.
बाबू आजगांव 44 कान मारली थंयसर.
प्रश्न मुद्दो आसा की ही जबाबदारी कोण घेतलो? हेची जबाबदारी कोणी घेवची? आयज पीडब्ल्यू आज पीडब्ल्यू ऑफिसर आसा पळय, हात वयर करून घरा आसा. त्या वेळाचेर गावडे म्हणून आशिल्लो इंजिनियर, तेका आमी हांगा प्रश्न केल्लो की बाबा, हांगा एक्सिडंट जालो जाल्यार जबाबदार कोण? हांगा सर्कलूय नासले. ते सर्कल आमी आमच्या रिक्वेस्टाचेर करून घेतलेले, पूण तेका सांगले की वयल्यान जो स्पिडीन येतलो तेका स्पिडीन कंट्रोल जावचें ना. हांगा दोन कंटेनर पडलेले आसा. आतां आमची रिक्वेस्ट आसा की हो बेगींतल्या बेगीन सर्वीस रस्तो बेगींतल्या बेगीन करचो. दुसरी मागणी, वयल्यान ज्यो स्पिडीन गाडयो येतात तांचे स्पीड कंट्रोल कशें करपाचें हे पीडब्ल्यूडी आनी ट्रॅफिक आसा हेंच्यांनी पळोवपाचें. कित्या खातीर सांगता की आमच्या गांवान जेव्हा चारी आमचो गांव भाव एक्सिडंट जालो तेन्ना हांवें सांगलेलें की आमच्या पंचायती कडल्यान रंबल्स गेला म्हणून. तेन्ना PI आशिल्लो ट्रॅफीक, तेन्ना तेणी म्हाका सांगतालो की ना, सुप्रीम कोर्टात जजमेंट आसा की रंबल्स घालूंक मेळना म्हणून. जाल्यार हे खंय कित्या खातीर घातले? हे रंबल घालपाक कोणी परमिशन दिला तांकां?
बाबू आजगांव.
सो हेज्या खातीर सांगता की तुमी हे जे दोनूय काम आसा ते बेगीनल्या बेगीन करा, ना जाल्यार आमी मोर्चा व्हरतलेच. कोलवाळे ऑफिसाचेर मोर्चा व्हरतलेच आमी आनी सरकाराक आमी कोर्टानूय खेचतले.